दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची दिशाभूल करून व्यापाऱ्यांचे खिसे स्थानिक समिती भरत आहे, असा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केलेला आहे. शेतकऱ्यांचा माल ठेवण्यासाठी बाजार समितीमध्ये मोठमोठे शेड निर्माण करण्यात आलेले आहेत. मात्र या शेडमध्ये शेतकऱ्यांचा माल नसून सर्व व्यापाऱ्यांचा माल ठेवला जातो आणि शेतकऱ्यांचा माल हा उन्हातान्हात ठेवलेला असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी संतप्त होऊन बाजार समितीच्या व्यवस्थापनावर चांगलीच नाराजी वर्तवलेली आहे. करोडो रुपये खर्च करून बांधलेले हे शेड व्यापाऱ्यांसाठी आहेत की शेतकऱ्यांसाठी, या प्रश्नाचा अगोदर प्रशासनाने उत्तर द्यावं व शेतकऱ्यांचं पीक ठेवण्यासाठी येथे संपूर्ण शेड खाली करण्यात यावे, ही देखील मागणी यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आलेली आहे.
अकरा बारा वाजेपर्यंत पूर्ण ही प्रक्रिया पाहिली. त्याच्यानंतर मी मातकर साहेबाकडे कंप्लेंट केली. मातकर साहेबांनी मला उडवाउडवीचे उत्तरं दिले. नंतर मी माननीय श्री सुधाकर पाटील भारसाकडे यांना फोन केला. त्यांच्यानंतर मी सुनील भाऊ डिकेसोबत डिकेंना फोन केला. सुनील भाऊ डिके इथं आले, त्यांनी हे तत्का पूर्ण तमाशा पाहिला. त्यांनी सुद्धा मातकर साहेबाला लागीन तितके बोलले की बा हा या पद्धतीचा प्रकार का बंद केला. त्यांनी उडवाउडवी त्यांना पण उत्तरं दिले. हा, त्याच्यानंतर या त्यांनी हे पण चौकशी केली की बा चार गोडून असल्या चार आपल्या इथं हे आहेत, त्याच्यात मग कास्तकाराचा माल का नाही? तर त्यांनी सांगितलं की बा कास्तकाराचा माल आहे. ज्यावेळेस सुनील भाऊनं स्वतः चेक केलं त्यावेळेस त्यांना पूर्ण व्यापाऱ्यांचा माल दिसला. कास्तकारांचा माल उन्हीत राहते आणि व्यापाऱ्यांचा माल सावलीत राहते. आणि मी सुनील भाऊला स्वतः गावंड्यांना फोन केला तर त्यांनी मला फक्त एवढाच आश्वासन दिलं की मी दहा मिनिटात तुम्हाला फोन करतो. अजूनपर्यंत त्यांचा फोन आला नाही. मातकर साहेबासोबत बोललो, मातकर साहेबांनी एकच उत्तर दिलं, तुम्हाला काय करायचं तुम्ही करत बसा, आम्ही सर्व एकच आहोत, आमची सगळी फिल्डिंग लागेल आहे, असे मातकर साहेबांनी मला उडवाउडवीचे उत्तर दिले. आता कास्तकारांनी याच्यात काय करावं हे सांगा. आता पाच वाजले, अजून हराशी आली नाही. आज जो दहा हजार चारशे रुपये किंवा नऊ हजार आठशे रुपये जो भाव असेल तो आता माझ्या तुरीला मिळेल काय? याच्यावर प्रशासनानं लक्ष ठेवायचं आणि अळत्यांनी आणि व्यापाऱ्यांनी आपापल्या ठियावरच माल हराशी करायचा, त्यावेळेस जेणेकरून कास्तकाराचं फायदा होईल, सगळ्या गोष्टीचा पैसे भरपूर भेटतील त्यांना. असे तुम्ही जे ठिया पद्धतीवरचा माल आहे हा तुम्ही शॅम्पलवर हरास करणं एवढीच आपली विनंती आहे. आणि प्रशासकांना याच्यात सगळ्यात महत्त्वाचा कारणीभूत आहे प्रशासक आणि ही बॉडी, बॉडीचं दुर्लक्ष आहे. बॉडीचा यांच्यात काय हात आहे हे तर आपण सांगू शकत नाही, पण सगळ्यात याला कारणीभूत आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कार्य जेवढे बॉडी आहे किंवा त्यांचे जे नोकर वर्ग आहे हे सर्व त्याला कारणीभूत आहेत.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या janvikasnews चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.